तुम्ही चिपळूण शहराजवळ आणि सुरक्षित अशा ठिकाणी लोकवस्तीमध्ये मुंबई गोवा हायवेपासून जवळ छोटा घर बांधण्यासाठी प्लॉट बघत आहात तर आजची व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. So welcome to We R Konkan. We R Konkan चॅनलला तुम्ही अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नवीन प्रॉपर्टीचे अपडेट मिळवण्यासाठी यूट्यूबप्रमाणेच तुम्ही फेसबुक आणि इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करू शकता. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुप यांच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळतील. त्या लिंक्सवरती क्लिक करून तुम्ही ग्रुप जॉईन करा. तर जाऊया आपल्या आजच्या नवीन प्रॉपर्टीकडे. आणि या प्रॉपर्टीच्या सर्व डिटेल्स जर तुम्हाला माहिती करून घ्यायच्या असतील तर ही व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावी लागेल. गाव कापसाळ, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी मुंबई गोवा हायवेपासून जवळच एक किलोमीटरवरती आजची ही नवीन प्रॉपर्टी आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चिपळूण हे आपल्या या साईटपासून पाच किलोमीटरवरती आहे. तर जवळचे रेल्वे स्टेशन हे कामथे आणि चिपळूण आहे. मुंबई गोवा हायवेपासून एक किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर लोकवस्तीमध्ये हा प्लॉट आहे. डांबरी रस्त्यापासून जमीन मालकाने या प्लॉटपर्यंत येण्यासाठी दहा फुटाचा ॲक्सेस हा घेतलेला आहे आणि तोही रीतसर, आणि यामुळेच या जागेला बिनशेतीची परमिशन मिळालेली आहे. या जागेचा एरिया आहे तीन गुंठे. या व्हिडिओमध्ये तुम्ही या जागेचा शेप हा बघत असाल. ही एक बिनशेती जागा आहे. क्लास वन, सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल अशी ही बिनशेती म्हणजेच एन ए जागा आहे. जागेमध्ये एक घरसुद्धा आहे, तर काही झाडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. आपली एक फोर व्हीलर या प्लॉटपर्यंत येऊ शकते इतका रोड या जमीन मालकांनी समोरील मालकांकडून घेतलेला आहे. आजूबाजूला शेती आणि कोकणी लोकवस्ती तुम्हाला पाहायला मिळेल. आपल्या या तीन गुंठ्यामध्ये एक घरसुद्धा आहे. चिऱ्याचे बांधकाम केलेले हे घर थोडेफार मोडकळीस आलेलं आहे. ते रिनोव्हेट करून तुम्ही त्याचा वापरसुद्धा करू शकता किंवा हे पूर्ण घर पाडून नवीन घरसुद्धा करू शकता. या जागेमध्ये दोन पेरू, तीन नारळ आणि एक आंब्याचे झाडसुद्धा आहे. चिपळूणच्या जवळपास तुम्ही जागा बघत असाल तर याच प्रॉपर्टीप्रमाणे इतरही ऑप्शन्स तुम्हाला बघायला मिळतील. वरती आय बटनवरती तुम्ही क्लिक केलात तर नक्कीच तुम्हाला अजून काही ऑप्शन्स पाहता येतील. त्याचप्रमाणे We R Konkan चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर नक्कीच चिपळूणच्या जवळपासच्या प्रॉपर्टीच्या अपडेट्स तुम्हाला लगेच मिळून जातील किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही व्हिडिओ सेक्शनमध्ये जाऊन चिपळूण जवळपास किंवा गुहागरच्या जवळपासच्या प्रॉपर्टी तुम्ही पाहू शकता. सिंगल ओनर, क्लास वन आणि क्लिअर टायटल अशी बिनशेती जागा, ज्याचा एरिया आहे तीन गुंठे, कोकणी लोकवस्तीच्या जवळ असलेली याच प्लॉटमध्ये तुम्ही नवीन आपले घरसुद्धा बांधू शकता किंवाच हेच घर रिनोव्हेट करून तुम्ही या ठिकाणी राहू शकता, कारण की हे घर जुन्या पद्धतीचे कौलारू घर आहे. इलेक्ट्रिसिटीचा सप्लायसुद्धा आपल्या या घराच्या जवळच आहे. तसेच तुम्हाला या ठिकाणी पाण्याची सुद्धा सोय होऊ शकते. ग्रामपंचायतीचे नळपाणी योजनेचे कनेक्शन आपल्याला या ठिकाणी मिळू शकते. कोकणी निसर्गाच्या सानिध्यामध्ये आणि चिपळूण शहरापासून जवळच आपली ही प्रॉपर्टी तुम्ही परचेस करू शकता, जेणेकरून तुम्हाला निसर्गाचा आनंद घेता येईल. तुमच्या मनात या प्रॉपर्टीबद्दल पुराची जर शंका असेल तर ती तुम्ही शंका मनातून काढून टाका, कारण की हे चिपळूण शहरापासून पाच किलोमीटर इतक्या अंतरावरती ही प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी तुम्हाला पुराचा कोणत्याही प्रकारचा धोका नाही. या प्रॉपर्टीची एकूण किंमत आहे चौदा लाख रुपये व ती थोडीफार निगोशिएबल आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला चिपळूण जवळपासच्या प्रॉपर्टी पाहायच्या असतील तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या आय बटनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अजून ऑप्शन्स हे पाहता येतील. तसेच तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. या प्रॉपर्टीच्या किंवा इतर प्रॉपर्टीच्या साईट व्हिजिटसाठी तुम्ही आम्हाला दोन ते तीन दिवस अगोदर नक्कीच कळवा. साईट व्हिजिटसाठी आम्ही कोणत्याही प्रकारचे चार्जेस हे घेत नाही. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. आमचे फेसबुक, इंस्टाग्राम या अकाउंटला तुम्ही फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन प्रॉपर्टीचे अपडेट मिळवण्यासाठी व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा. Thank you.